नमस्कार. प्रिया आणि अश्विन बेडरूम मध्ये असतात. त्यावेळेला प्रियाचा मोबाईल वाजतो. त्यावर अश्विन म्हणत असतो, काय ग ए प्रिया, यावेळी तुला कोणाचा फोन आलाय? त्यावर प्रिया म्हणत असते, कोणाचा असणार ते बघितल्याशिवाय कळणार आहे का? त्यावर मात्र आता प्रिया बेडवरून उठते आणि चार्जिंगला लावलेला मोबाईल हातात घेत बघते, तर त्यावर महिपत असं लिहिलेलं असतं. आणि अशातच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, या माणसाशी आता मी फोनवर कसं बोलू, अश्विन समोर आहे. जर अश्विनला कळलं की मी महिपतशी बोलते तर मात्र माझं काही खरं नाही. त्यावर आता अश्विन प्रियाकडे पाहत म्हणत असतो, काय गे प्रिया, कोणाचा फोन आहे? त्यावर आता प्रिया म्हणत असते, ते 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 माझ्या मैत्रिणीचा आहे. असं बोलून तिने आता वेळ मारून नेलेली असते. इकडे आता थेट अश्विन म्हणत असतो, अच्छा तुझ्या मैत्रिणीचा आहे का? त्यावर आता प्रिया स्मित हास्य करत हो असं म्हणते. इकडे आपण पाहतोय आता महिपत स्वतःशी बोलत असतो, आयला हिला तर जाम मस्ती आली आहे, माझा फोन कट करते काय, हिला तर आता चांगला इंगा दाखवलाच पाहिजे. आणि अशातच आता इकडे साक्षी महिपतला म्हणत असते, काय झालंय डॅड? आणि अशातच आपण पाहतोय महिपत म्हणत असतो, त्या प्रियाला मस्ती आली आहे, तिची मस्ती उतरवलीच पाहिजे, तिने माझा फोन कट केला. त्यावर आता ही जी साक्षी आहे महिपतची मुलगी, ही महिपतला समजवण्याचा प्रयत्न करत असते, अहो अण्णा असं काय करताय, जरा तरी विचार करा, ती एकटी राहत नाही घरात, तिच्या त्या सुभेदार कुटुंबामध्ये अनेक लोक तिच्या आसपास असू शकतात ना, म्हणूनच तिने फोन कट केला असावा असा विचार करा, उगाच गैरसमज करून घेऊ नका. त्यावर मात्र आता महिपत म्हणत असतो, पॉइंट आहे तुझ्या बोलण्यात. आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता थेट प्रिया पुन्हा बेडवर आलेली असते आणि पुन्हा एकदा फोन वाजतो. त्यावर लगेचच अश्विन आता प्रियाला म्हणत असतो, प्रिया थांब, तू नको उठो, मी आता बघतो कोण आहे ते. आणि अशातच आता अश्विनला शेवटी प्रिया म्हणत असते, कसं कळणार तुला माझ्या मैत्रिणीशी कसं बोलायचं, ते मलाच बघितलं पाहिजे ना, थांब मी उठते. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, तुझ्या मैत्रिणीचा असेल ना तर थेट तुझ्या हातात देईन. आणि तेवढ्यात अश्विनने तो फोन हातात घेतलेला असतो आणि त्यावर महिपत असं लिहिलेलं पाहून अश्विन मात्र चक्रावतो. आणि तेवढ्यात तो प्रियाकडे पाहत असतो. प्रियाच्याही लक्षात आलेलं असतं की अश्विनने महिपत हे नाव वाचलेलं आहे, आता मात्र मी यातून कशी वाचणार असा विचार प्रियाच्या मनात सारखा घर करून असतो. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अगं प्रिया, या महिपतशी तुझा काय संबंध आहे, तो तुला का फोन करतोय? आणि नक्कीच तू त्याच्याशी बोलत असावी म्हणून तर तू त्याचा नंबर महिपत या नावाने सेव्ह केलायस ना. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ते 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 मी तुला सगळं सांगते, तू काही टेन्शन घेऊ नको. आय नाव तर मी असं सहज लिहिलंय, कसं असतं आपण कोणाचाही नंबर सेव्ह केलेला बरा असतो ना, कधीही आपल्याला उपयोगी पडू शकतो.
त्यावर अश्विन म्हणत असतो, पण या माणसाचा तुला काय उपयोग? आणि अशातच आता महिपतचा फोन आलेला पाहून लगेचच प्रियाने तो फोन आपल्या हातात घेतलेला असतो आणि लगेचच फोन कट करत ती म्हणत असते, तू कशाला टेन्शन घेतो, मी बघीन ना ते काय. आणि अशातच अश्विन म्हणत असतो, नाही नाही, तुझी काहीतरी गडबड चालली आहे, आत्ताच्या आत्ता मला खाली जाऊन दादाला सांगायला हवं. हे वाक्य ऐकल्यावर आता अश्विनला थेट प्रिया जवळ घेत म्हणत असते, अश्विन आता असं करणार आहेस का तू? सगळ्यांसमोर माझी छिची तू करणार आहेस का? सांग मला. ती सायली तर माझ्या विरोधात टपलेलीच असते, तिला जर कळलं आणि मग तिने जर मला घराबाहेर काढलं तर? एवढंच कारण पुरेसं आहे, तुला माहिती आहे ना? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, ठीक आहे, पण या माणसाशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ओके बॉस, तुम्ही सांगाल तसं. आणि अशातच आपण पाहतोय थेट अश्विन आणि प्रिया छान प्रकारे बोलत असतात. थोडा वेळ गेलेला असतो. आता अश्विनला हॉस्पिटलमधून महत्वाचा फोन आलेला असतो आणि अश्विन त्या एका केसच्या संदर्भात तिथे निघून गेलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय प्रियाने आजूबाजूला कोणच नाहीये याचा अंदाजा घेत महिपतला कॉल लावलेला असतो आणि तेवढ्यात आपण पाहतोय तिथे अस्मिता आलेली असते प्रियाशी बोलण्यासाठी. आणि तेवढ्यात प्रिया महिपतला म्हणत असते, अरे महिपत, काय चाललंय तुझं? तुला किती वेळा सांगितलं माझ्या घरात डिरेक्टली फोन करत जाऊ नको. अरे माझ्या नवऱ्याने पाहिलं ना तू फोन करतोय म्हणून. समज आज कसं तरी त्याला थोपवलंय मी, पण हे प्रकरण जर अर्जुनपर्यंत गेलं असतं ना तर मात्र माझं काही खरं नव्हतं. त्यावर महिपत म्हणत असतो, ए शानपट्टी, या बाबतीत मला काही बोलायचं नाही. तुझा फोन तुझ्या खिशात ठेव ना सायलेंट करून, तुलाच फक्त कळलं पाहिजे. चार चौघात जातोस कसा तुझा फोन? त्यावर मात्र आता थेट प्रिया म्हणत असते, काय काम आहे ते बोल. त्यावर लगेचच आता महिपत तिकडनं म्हणत असतो, हे बघ, तुला तुझ्या घरामध्ये असलेल्या त्या कल्पना म्हणजेच त्या अर्जुनच्या आईला संपवायचं आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ए महिपत, काय डोक्यावर पडलायस का तू? हे असलं काही मी करणार नाही. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, करावं लागेल, तुला त्या म्हातारीला मारावं लागेल. त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, त्या कल्पनाला मारणं तेवढं सोपं नाहीये. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, कोणतं तरी विष तुझ्या जेवणात घाल. त्यावर लगेचच आता प्रियाला पूर्णपणे धमकावत शेवटी महिपतने असं म्हटलेलं असतं, तू जर असं नाही केलं तर तुला मी मारून टाकेन. त्यावर प्रिया म्हणत असते, ठीक आहे, मला मारू नको, मी त्या कल्पनाच्या जेवणामध्ये विष टाकते. आता हे ऐकलेलं असतं अस्मिताने आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. लगेचच आता थेट फोन ठेवल्यानंतर अस्मिताने आता सट्टा सट सट्टा सट सट्टा सट या प्रियाला थोबडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे अस्मिता आपल्याला कुदवून काढत आहे आणि चांगलीच मुडगवून काढत आहे हे पाहून लगेचच प्रिया म्हणत असते, अस्मिता काय झालंय तुला, का मारतेस मला? त्यावर अस्मिता म्हणत असते, माझ्या मॉमच्या जेवणामध्ये विष टाकणार तू, तुझी एवढी हिंमत? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ऐकून तर घे माझं. पण अस्मिता काहीच ऐकायला तयार नसते आणि तिने अशा पद्धतीने या प्रियाला चांगलंच कुदवून काढलेलं असतं की सगळेच तिथे जमा झालेले असतात. अचानकपणे अस्मिताने प्रियाला का कुदवलं हा तर हा तर मोठा प्रश्न असतो. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, काय ग अस्मिता, आल्या आल्या नवीन उपद्रव सुरू केलेस का तू? आणि तू तुझ्याच टीम मध्ये असलेल्या मेंबरला चोपून काढलंस. आणि अशातच आता अस्मिता म्हणत असते, मॉम मी आधीसारखी राहिलेली नाहीये. आज मी जे काही ऐकलंय ना, खरंच हे जर इतर कोणी ऐकलं असतं ना तर निश्चित हिचा जीव घेतला असता. नशीब माझं, अगं नशीब तुझं की मी या घरात आले, नाहीतर हिने तुला जेवणात विष टाकून मारलं असतं. त्यावर मात्र आता पूर्णाजी म्हणत असते, काय? आणि अशातच आपण पाहतोय थेट आता प्रियाला सगळ्यांसमोर बोलतं केलेलं असतं आणि त्याच वेळेला आता प्रियाला महिपतने जेवणात विष टाकून मारण्याचा प्लॅन कल्पनाचा बनवलेला असतो. ते पाहून मात्र आता अर्जुन म्हणत असतो, मॉम खूप झालं आता, या बाईला मी म्हणजेच प्रियाला यापुढे आपल्या घरात आणखी काळ थांबवून घेऊ शकत नाही, हिला आता या घरातून हाकलून काढा. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, इथे शंभर टक्के चुकी कोणाची आहे? या प्रियाची आहे, महिपतची आहे का अस्मिताची आहे? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.